काय आलं? काय बघतोयस?
नाही, काही नाही.
काही नाही? मग गप्प का?
हां,
Are you looking at a woman like this for the first time?
नाही नाही.
खरं सांग, माझं पोर्ट्रेट काढावं असं नाही वाटत आहे का?
प्रिया, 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 प्रिया.
Yes, sir. Sir, he was inquiring about it. Okay, sir. Yes, yes, sir. I will do. Yes, sir. Sure. Yes, sir. Okay. Yes, sir. Madam, envelope for you.
Thank you. Hi, good morning Vikram.
Bad morning Priya. काय प्रॉब्लेम काय तुझा? हे काय,
सॉरी, तुला न विचारता तुझे कपडे घालून गेले.
कुठे गेली होतीस तू?
मॉर्निंग वॉकला, that's my routine. पाणी मिळेल प्लीज?
देतो. जाताना सांगून जायला काय झालं होतं?
सॉरी या.
सॉरी म्हणे, सकाळी सकाळी घाबरवलंस मला. धर,
चहा मिळेल प्लीज?
आणतो. साखर किती टाकायची?
2 चमचे. काल मला थोडी जास्त झाली.
थोडी.
Sorry sorry. मी सकाळी उठले तेव्हा तू एकदम शांत झोपलेलास. म्हटलं कशाला डिस्टर्ब करू. I should not disturb your sleep. It's as simple as that. By the way, काल रात्री मी माझ्याबद्दल तुला अगदी प्रामाणिकपणे विश्वासाने सगळं काही सांगितलं, पण तू मात्र तुझ्या वडिलांची गोष्ट अजूनही अर्धवटच ठेवली आहेस.
शुद्धीवर तरी होतीस का तू सांगायला?
<laughs> Thanks. छान आहे.
Thank you.
तुझ्या बाबांनी आत्महत्या का केली हे नाही सांगितलंस?
एक मिनिट, मी काल रात्री सांगण्याचा प्रयत्न केला होता.
I am sorry.
सोड. माझे बाबा खूप मोठे चित्रकार होते. त्यांना त्या पेंटिंगची किंमत कधी कळलीच नाही. ते मित्रमंडळींमध्ये खूप रमायचे, कुणावर पटकन विश्वास टाकायचे आणि याचाच फायदा त्या समर बांदोडकरने घेतला.
तुला सांगितलं होतं ना की माझ्या संमतीशिवाय तू कुठलंही पेंटिंग विकू शकत नाहीस म्हणून.
हो, तुला दिलेली पेंटिंग तू कुठेही विकू शकतोस, पण माझी पेंटिंग्स मी का थांबवायची?
तसाच करार झाला आपला आणि तो नीट वाचून तू स्वखुशीनं त्यावर सही केली आहेस. आठवत नाही? विसरलास?
तू मला सही करायला सांगितलंस, तुझ्यावर विश्वास ठेवून सही केली मी.
तूच लिहून दिलेलं आहेस की तू जे जे काम करशील त्यावर माझा मालकी हक्क असेल आणि माझ्या संमतीशिवाय तू कुणालाही काहीही विकू शकत नाहीस.
माझ्या विश्वासाचा तू गैरफायदा घेतलास, तू फसवलंस मला.
आजपासून एकही पेंटिंग माझ्या संमतीशिवाय बाहेर जाणार नाही आणि जर तू असं काही केलंस तर मला कायदेशीर कारवाई करावी लागेल.
बाबांनी बाहेरची कामं सगळीच बंद केली. ते निराश झाले. त्याच नैराश्याला कंटाळून शेवटी आत्महत्या केली. मला माहिती नव्हतं यातलं काहीच. मला त्यांची डायरी सापडली. त्या डायरीतून मला बऱ्याच गोष्टी कळल्या.
कोणत्या?
माझ्या बाबांनी पंचमहाभूतांच्या पेंटिंग्सवर एक सिरीज तयार केली होती. त्यातलं फायर नावाचं एक पेंटिंग समरने ते पॅरिसला नेऊन विकलं करोडो रुपयांना. मग काय, त्यानंतर बाबांच्या पेंटिंग्सना डिमांड यायला लागला, पण सगळे पेंटिंग्स गायब आहेत आणि समर ह्याच शोधात आहे.
मग
ते पेंटिंग्स कुठे आहेत ते फक्त मला माहिती आहेत.
काय? मग तू ती पेंटिंग्स विकत का नाहीयेस?
तोच तर पॉईंट आहे ना. त्या पेंटिंगचा सगळा मालकी हक्क अजूनही त्या समरकडे आहे. जो करार झाला होता माझ्या बाबांसोबत, त्या करारामध्ये स्पष्टपणे असं लिहिलं आहे की जोपर्यंत समर जिवंत आहे तोपर्यंत मालकी हक्क त्याच्याकडे राहील.
आणि म्हणून तू त्याला मारण्याचा प्लॅन करतोयस.
म्हणून मी मोहिनीच्या संपर्कात आलो.
तू पाहिलंस का मोहिनीला? भेटलायस कधी?
नाही, ती फक्त मेसेजेस पाठवते. Samar is dead.
काय?
हा बघ तिचा मेसेज आला मला.
पण हे खरं की खोटं कसं कळेल?
थांब, मी आलोच. Good morning sir.
Yeah, good morning. Yes.
Samar बांदोडकरचं घर कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का?
तुम्ही एक काम करा, इथून सरळ जा, then you turn right, next to the beach will see a big bungalow.
हां.
तो घर त्यांचा आहे.
अच्छा,
पण का?
नाही, माझं एक पर्सनल काम होतं.
Oh, you are just here 15 minutes before. Your hotel पण त्यांचंच आहे.
हो का?
हो,
Thank you.
या, welcome. Hello.
The number you have dialed is busy. Please call again later. The number you have dialed is
काय रे, काय झालं? कोणी भेटलं का तुला?
हे बघ प्रिया, काहीतरी गडबड आहे. मी लगेच जाऊन येतो. समर जिवंत आहे प्रिया, आणि हॉटेल पण त्याचंच आहे. तू जाऊ नकोस बाहेर कुठे. हां, आलोच मी.
विक्रम कुठे चाललास तू? विक्रम ऐक जरा. विक्रम, आपलं काय ठरलं होतं?
<laughs> मी खुश आहे तुझ्यावर. थोड्या वेळात गन पाठवतोय. विक्रमला उडव.
काय? पण आपलं असं काहीच ठरलं नव्हतं.
प्रश्न विचारायचे नाहीत, मला आवडत नाही.
हे बघ, तू मेला नाहीयेस हे त्याला कळलंय आणि हे हॉटेल तुझंच आहे हे सुद्धा त्याला कळलंय.
मी सांगतो ते कर, त्याला उडव.
हे बघ, नाही, तू माझं ऐकून.
साहब ने गिफ्ट भेजा है, ले लो ना। पता है ना क्या करना है? उड़ाना है।
Hello hello Imtiaz भाई, सलाम अलैकुम भाई। भाई विक्रम बात कर रहा हूँ। हाँ भाई, वो गिफ्ट आइटम रेडी हुआ क्या? रेडी है क्या? नहीं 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 भाई, भाई सुनो भाई, मैं अभी आ रहा हूँ। हाँ चलेगा, उधर ही मिलते हैं। हाँ thank you, thank you, thanks a lot. या
हॅलो, तयारी झाली का?
होते, प्रयत्न करते.
प्रयत्न नकोयत, संपव त्याला.
Hello hello hello, hands up.
गन कुठून आणलीस?
तू कुठून आणली?
आधीच ऑर्डर दिली होती
का?
समरसाठी. आजच्या इन्सिडेंटमुळे लवकर ताब्यात घ्यावी लागली. तू कुठून आणलीस?
मी म्हटलं होतं ना, we are sailing in the same boat. Morning वॉकला गेले होते तेव्हा घेऊन आले.
माझ्यावर का रोखलीस? मारणार आहेस मला?
नाही, तू का माझ्या रोखलीस? तू मारणार आहेस का मला?
नाही,
गन खाली ठेव.
तू गन खाली ठेव.
आधी तू.
आधी तू. हे बघ, ठेवली.
हे बघ मी.